नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, देवीचे नवरात्र जवळ येत आहे, त्यामुळे मी तुम्हाला एक देवीचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. नांदते अंबाबाई देवी माझी ही तुळजापुरी. बोल भवानी की जय. नांदते अंबाबाई देवी माझी ही तुळजापुरी, रक्षण करिते ही देऊन याती मातापुरी. उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा. उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा. हे नांदते अंबाबाई देवी माझी ही तुळजापुरी, रक्षण करिते ही राहून याती मातापुरी. कवड्याच्या माळा आपण तिला घालूया, कवड्याच्या माळा आपण तिला घालूया. हळदी कुंकू लेण आपण तिला लेऊया, हळदी कुंकू लेण आपण तिला लेऊया. हय नांदते अंबाबाई देवी माझी ही तुळजापुरी, रक्षण करिते ही राहून याती मातापुरी. उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा. उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा. हे नांदते अंबाबाई देवी माझी ही तुळजापुरी, रक्षण करिते ही राहून याती मातापुरी. हारवेणी देवीला हो आपण घालूया, हारवेणी देवीला हो आपण घालूया. चोळीखणाची वटी आपण तिची भरूया, चोळीखणाची वटी आपण तिची भरूया. हे नांदते अंबाबाई देवी माझी ही तुळजापुरी, रक्षण करिते ही राहून याती मातापुरी. उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा. उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा. हे नांदते अंबाबाई देवी माझी ही तुळजापुरी, रक्षण करिते ही राहुन या ती मातापुरी. उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा, उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा. हे नांदते अंबाबाई देवी माझी ही तुळजापुरी, रक्षण करीते ही राहुन या ती मातापुरी. उदो उदो बोलोनिया चरणी वाहूया, उदो उदो बोलोनिया चरणी वाहूया. दुःख आपण तिला सारं सगळं सांगूया, दुःख आपण तिला सारं सगळं सांगूया. हे नांदते अंबाबाई देवी माझी ही तुळजापुरी, रक्षण करीते ही राहुन या ती मातापुरी. उदो बोला उदो बोला जगदंबेचा, उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा, उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, उदो बोला उदो बोला जगदंबेचा, उदो बोला उदो बोला अंबाबाईचा, अंबाबाईचा उदो उदो.
मैत्रिणीनो, हे देवीचं सुंदर गाणं आहे बरं का. उदकार होतो देवीचा भरपूर याच्यामध्ये, त्यामुळे खूप छान वाटतं. 3 कडव्याचं फक्त छोटंसं गाणं आहे. तर मी हे लिहून लिरिक्स याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या आणि मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला आवडलं तर माझ्या या गाण्याला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.